एकाच वेळी अस्सल नागिन आणि तिची सोळा लहान पिल्ले पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा गावात रेस्क्यू करण्यात आली आहेत. या सर्वांना सापांना जीवनदान देण्याचे कार्य बाळद येथील सर्पमित्र सागर पाटील व भडगाव येथील सर्पमित्र सागर महाजन यांनी केले आहे. नगरदेवळ्यातील शेतकरी छोटू दत्तू पाटील यांच्या वडगाव शिवारातील शेतात काम करत असताना सर्प आढळला. त्यांनी त्वरित सागर पाटील यांच्याशी संपर्क साधून त्यांना बोलावून घेतले. त्या ठिकाणी सागर पाटील यांनी निरीक्षण केले असता त्यांच्या लक्षात आले की नुसती नागिनच नाही तर अजून पिल्ले असू शकतात व त्यांनी यानंतर एकामागोमाग एक असे सोळा पिल्ले काढून त्यांना जंगलात सोडत जीवदान दिले. यावेळी शेतकरी छोटू दत्तू पाटील, किरण राजपूत, कडू बहिरम, परिसरातील शेतकरी उपस्थित होते. यावेळी सर्पमित्रांनी उपस्थित शेतकऱ्यांच्या विविध शंकांचे निरसन केले.